मी विनंती करेन की अध्यक्षाने स्थान ग्रहण करावे. आहेत, त्यांना बोलावतो. आधी पहिले अध्यक्ष. सगळ्यांनी कृपया बसून घ्यावं. तर अध्यक्षांना सोबत तर पाहिजे. तर मी ॲडव्होकेट श्री सुरेंद्र मळगावकर यांना विनंती करेन, त्यांनी स्थानापन्न व्हावे. आणि आमचे रमेश गोटणकर, रमेश गोटणकर या या या. मळगावकर म्हटलं की गोटणकर नको. दाजी मानगावकर. सगळ्यांनी यांचं टाळ्यांच्या गजरात कृपया स्वागत करा. त्याच्यानंतर आपला सगळ्यांचा लाडका सप्रेम गिरकर, नाही म्हणू शकत नाही, आमच्या विनंतीला मान दिलं, आमच्या विनंतीला यांना श्री सुरेंद्र मळगावकर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात येईल. बाबाजी नाना हे सगळ्यांचे आमचे प्रिय, त्यांच्याबद्दल काय बोलावं, तरी मी थोडक्यात बोलतो. सरकारी नोकरी प्रामाणिकपणे केली, अतिशय प्रामाणिकपणे. नाही या माणसाच्या आज ना चार पाच बंगले असले असते त्यांनी जर करप्शन केलं असतं तर, पण त्यांनी तसं कधीच केलं नाही. अतिशय प्रामाणिक, शांत स्वभाव, सगळ्यांना आयुष्यात प्रगती करण्यासाठी मदत करणारे आणि मार्गदर्शन करणारे, माणगावकरांच्या घरातले पहिले सरकारी नोकर, कधीही स्वस्त न बसणारे. आजही त्यांना का असं वाटत असतं इकडे झाडे लावू, तिकडे झाडे लावू, सतत उत्साही आणि आम्हाला ते प्रोत्साहित करतात. आध्यात्मिक भक्ती करणारे श्री नाना आणि नानी, सुखी संसार, तिन्ही मुलांना मुलांवर छान संस्कार त्यांनी केले, त्यांना निरोगी व श्रीमंत आयुष्य लाभो अशी मी आपल्या सर्वांतर्फे प्रार्थना करतो. ॲडव्होकेट सुरेंद्र मळगावकर यांनी त्यांचा सत्कार केलेला आहे. तरी सत्कार मूर्तीला दोन शब्द बोलायचे आम्ही नंतर संधी देणार आहोत. आता त्यांना त्यांच्या स्थानी कृपया स्थानापन्न करण्यात यावं अशी विनंती मी करतो. हे नंतर देणार आहे, सगळ्यांना देणार आहे.
सगळ्या आपल्या संकटांवर मात करत दरवर्षी गौरी गणपतीला हजेरी लावणारे आणि वाडीतील काही कार्यक्रम असू दे सतत प्रोत्साहन देणारे आपलं लाडकं व्यक्तिमत्व आनंद बळीराम मानगावकर यांना कुंभारवाडी जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. आमच्या सगळ्यांचा आनंद दादा अगदी नावाप्रमाणे आनंदी प्रत्येक दिवशी जीवनात संघर्ष करणारा आमचा सर्वांचा आदर्श आयकॉन आहे. शरीराने जरी मुंबईत राहत असला तरी मनाने तो वाडीतच राहतो. वाडीतील सर्वांचा उत्कर्ष व्हावा ही त्याची भावना असते नेहमी. लहानपणापासूनच तो आणि प्रमोद वाडीतील सामाजिक कार्यात सढळ हस्ते मदतही करतात, स्वतः उपस्थित राहतात. आनंद दादाबद्दल बोलावं तितकं कमीच आहे. त्याच्या उर्वरित जीवनात सुख, समृद्धी हे सर्व त्याच्या वाट्याला येऊ दे आणि ह्या सगळ्या गोष्टीत त्याच्या सहचारिणीचा पण खूप मोलाचा वाटा असं मी म्हणेन. त्याच्यासाठी आम्ही सर्वजण त्याचा सत्कार करणार आहोत. तर सप्रेम आपले जे आहेत सुरेंद्र, दाजी, प्रकाश, कमलेश, दाजी मळगावकर, प्रकाश गोटणकर, नाना काका, कमलेश गोटणकर, नाना मळगावकर, श्रीकांत मानगावकर, सगळ्यांनी इथे यायचा, आनंदाचा सत्कार करेल, त्याचा जागेवर सत्कार करा. आणि सर्व सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करायचा. ईश्वर त्यांना उदंड आयुष्य मिळो, निरोगी आयुष्य देऊ आणि दरवर्षी ते असेच आपल्या सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी राहू असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन. सगळ्यांनी खूप खूप टाळ्यांच्या गजरात स्वागत करू. धन्यवाद. आनंदाला दोन शब्द बोलण्याची संधी देणार आहे मी, पण तत्पूर्वी आमच्याशी.
नमस्कार. उपस्थित सर्व मान्यवर आणि आमच्या वाडीतील सर्व मान्यवर, आज आपण जो हा कार्यक्रम ठेवलेला आहे या कार्यक्रमातनं सगळ्यांनी एक चांगला बोध घ्यायचा आहे. याचं कारण असं आहे की आज जे आपण सगळ्यांचा सत्कार केलेला आहे हा आपला पाया आहे. कारण आपण सर्व लोकांनी म्हणजे आमच्यापर्यंत लोकांनी या सर्वांना अनुभवलेलं आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही तयार झालेलो आहोत. कारण आता मगाशी दादाने सांगितलं किंवा प्रबोधला सुद्धा माहिती आहे की प्रबोधकडे आम्ही बघून मोठे झालो, कारण प्रमोद आमच्या वेळेस तो ग्रॅज्युएट झाला होता आणि त्याला बघून आम्हाला सुद्धा ग्रॅज्युएट व्हावं असं एवढंच आमचं टार्गेट होतं. आम्हाला पुढे काहीच माहीत नव्हतं आणि तिने जे काही कष्ट केले ते आम्ही स्वतः बघितलेले आहेत आणि तसंच आम्हाला कष्ट करायला मिळावे या हेतूने आम्हाला जे काही आमच्या कुटुंबाने सहकार्य केलं ते सगळ्यांना माहितीच आहे.
कारण मी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये वर्ध्यातले सोडून गेलो, डायरेक्ट दोन हजार दोन मध्ये मी वर्ध्याला आलो, तो वकील बनूनच आलो. आणि ह्याच्या मागे सगळं जर मार्गदर्शन बघितलं तर कुटुंबाचं किंवा आमचे सगळे जे वाडीतले लोक आहेत त्यांचंच मार्गदर्शन आहे, त्यांचेच सगळ्यांचे आशीर्वाद आहेत. त्या आशीर्वादाशिवाय मी मोठा जाऊ शकलो नसतो, मला माहिती आहे. सर्वांनी माझी एवढीच विनंती आहे की सर्वांनी आपापल्या क्षेत्रामध्ये नाव कमवावं, मोठं व्हावं, पण आपलं जे मूळ आहे, मग दादांनी सांगितलं ईश्वरी असेल, आपला घरातला देव असेल, त्या सगळ्यांनी आपला आपला देव जो आहे तो कुठं सोडू नये. काम करावं, पैसे कमवावे, खूप नाव कमवावं, पण आपला मूळ देश जो आहे की आपली जी वाडी आहे त्या वाडीमध्ये एक संघ ठेवणं, काही हेवेदावे असतील ते असणारच, कारण आता आपण सगळे शिकलेले आहोत, त्यामुळे हेवेदावे असणार, स्वतंत्र विचार असणार, हे विचार आपल्याकडे ठेवू आणि जे सामाजिक कार्य आपलं असेल किंवा सामाजिक एखादी जी काही कार्य असेल त्या कार्यामध्ये ते विचार न आणता आपण सर्व समावेशक विचाराचा विचार करून असा एक कार्यक्रम आज जो केला ही सुरुवात आहे. आणि असे मोठमोठे कार्यक्रम आपण करू. सर्वांनी सहकार्य करावं, सर्वांनी अशीच प्रेम आणि आपुलकी ठेवावी एवढंच सांगतो आणि धन्यवाद.
धन्यवाद ॲडव्होकेट साहेब, तुमचं असंच वेळोवेळी आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन लाभत राहो. रमेश, दोन शब्द. बरं.
जीजी मळगावकर यांच्या सत्कार समारंभाला आलेला आहोत त्यांच्या घरी. श्री जीजी मळगावकर यांचा थोडक्यात परिचय जरी सगळ्यांना माहिती असला तरी थोडासा मी करून देतो. त्यांचा जन्म एकोणीसशे छत्तीसच्या दरम्यान झाला. त्यांचं वय साधारण एकोणनव्वद नव्वद वर्ष आहे आणि पंचक्रोशीतील पन्नास ते ऐंशी दशकातील प्रसिद्ध भजनी बुवा, वाडीतील चार नावाजलेल्या गवंडी हिरकर भगत, भास्कर वर्धेकर, भास्कर मानगावकर आणि स्वतः जीजी. वयाच्या सोळाव्या वर्षी वडिलांची देवाज्ञा झाली. धाकटा भाऊ आणि पाच बहिणी, आई असा परिवार यांचा सांभाळ करायची जबाबदारी उराशी बाळगून खूप खूप काबाड कष्ट सोसून स्वतःचे लग्न केले. चार मुलांचे संगोपन केलं. त्यात एक आपल्यात असलेले नावाजलेले वकील श्री सुरेंद्र मळगावकर आणि आपले सगळे सगळ्यांचे सहकारी नाना मळगावकर हे आहेत आपल्यामध्ये. तर अशी चांगले मुलं आणि मुली आपल्याला त्यांनी दिल्या. त्यांना आपण शतायुषी दीर्घ निरो निरोगी आयुष्य यासाठी सगळ्यांनी मिळून ईश्वराकडे प्रार्थना करून आणि त्यांना साथ देणारी तिची माई तिचाही त्यायोगे सत्कार करून त्यांना आपण शाल आणि श्रीफळ देतोय. तरी सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं कौतुक करावं. श्री रमेश गोठणकर यांच्या हस्ते त्यांचा आपण आज सत्कार केला. जितीनो.
माईकडे दे, त्या माईकडे दे. त्या माईकडे नारळ त्याच्याकडे, त्या माईकडे.
वाडीतल्या सगळ्या तरुण मित्रमंडळीतर्फे आणि ज्येष्ठांतर्फे हे तुमचा सत्कार झालेला असा गोड मानून घेवा आणि आमका सगळ्यांचा मॉप मॉप आशीर्वाद द्यावा.
आता आम्हीच म्हातारे झालो.
चला सगळ्यांनी पाया पडा.
तसंच माझ्या मामाच्या गावातील या ठिकाणचे आत्ता विराजमान झालेले सर्व श्री अर्थात गणपती देव ईश्वरी आणि आपणा सर्वांना शतशः वंदन करून मी फक्त तुमच्याशी दोन मिनिटं बोलतो. आत्ता माझ्या घरात सत्यनारायणाची पूजा, जस्ट मी जेवलो, मीच पूजेला बसलो होतो. जेवलो, पाणी सुद्धा पिलं नाहीये, पाणी इथे पिलं. काल दादाचा फोन आला की बाबा असं असं कार्यक्रम आहे आणि कार्यक्रमाला तुला यायचं आहे. कसं या जिल्ह्याचा अध्यक्ष आहे, कुंभार समाजाचा अध्यक्ष आहे, त्यामुळे कुठलाही कार्यक्रम म्हटल्यानंतर घरात कितीही जरी कार्यक्रम असला, कुठल्याही स्वरूपाचा कार्यक्रम असला तरी तो नाकारता येत नाही. हा एक मुद्दा झाला. आणि दुसरा मुद्दा असा होता की माझ्या मामाच्या गावी हा कार्यक्रम होता, म्हणजेच त्याच्यामध्ये मी त्याला दुग्ध शर्करा दादा योग म्हणेन. एकतर घरी माझ्या सत्यनारायणाची पूजा आणि इथे हा कार्यक्रम, घरात त्यांना थोडंसं पटवलं असं म्हणायला काही हरकत नाहीये. आणि मी या कार्यक्रमाला आलो. आता मी इथे काय बोलायचं हा मुळात प्रश्न आहे, तरी सुद्धा जिल्ह्याचा अध्यक्ष आहे, अध्यक्ष या नात्याने दोन शब्द बोलणं हे माझं कर्तव्य आहे. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माझे मित्र मी म्हणेन ॲडव्होकेट सुरेंद्र मळगावकर, जे जिल्ह्याचं काम करत असताना सदैव माझ्यासोबत आहेत, मार्गदर्शक दादा आणि आपण सर्वजण. आज जिल्ह्यामध्ये काम करत असताना हे जे माझं वर्ष आहे ते दुसरं वर्ष पूर्ण आहे. जिल्ह्याचा अध्यक्ष झाल्यानंतर दोन वर्ष पूर्ण झाली आणि अलीकडेच मला एक पुरस्कार मिळाला. कदाचित आपल्या सर्वांना माहिती असेल की कोकण रत्न पुरस्कार मिळाला आपल्या समाजाच्या वतीने. या कार्यक्रमाच्या मागचा उद्देश काय की आपण एकत्र येणं. आत्ताच्या घडीला प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती आहे, तरी सुद्धा आपण या ठिकाणी एकत्र येऊन एकमेकांच्या पाठीवर कौतुकाची जी काही थाप मारत आहोत ती थाप खूप महत्वाची आहे. आयुष्यामध्ये आपण सर्वच प्रयत्न करतो, प्रयत्न करून मोठे होतो, काही वेळा यश येतं, काही वेळा अपयश येतं, परंतु या यशाची आणि अपयशाची आपण तमाना बाळगता पुढे जात असतो. इथे आनंद मानगावकर आहेत, प्रमोद प्रमोद मानगावकर आहेत.
किंवा या ठिकाणची ही जी महिला मंडळ त्यांनी जी सामूहिक शेती वगैरे केलेली आहे, या साऱ्या गोष्टी मला माहीत आहेत. किंबहुना एकी जी आहे, या वाडीची जी एकी आहे, दुसरं कुणी काही करू शकत नाही. कुंभारवाडी म्हटल्यानंतर ते जे करतील तोच त्या ठिकाणी निर्णय. म्हणजे ही एकी आत्तापुरती नको आहे, ही एकी एकी जी आहे तुमची ती सदैव असणं अभिप्रेत आहे, आवश्यक आहे. आणि एकच आता इथे विद्यार्थी नाही आहेत, एकच गोष्ट या ठिकाणी खूप महत्वाची आहे. आपण आयुष्यामध्ये कितीही मोठे होऊया, परंतु दुसरा कशा पद्धतीने मोठा झालेला आहे त्याचा आदर्श घेऊन आपण जर अधिक पुढे जाण्याचा प्रयत्न केला ना, तर काहीही अशक्य नाहीये, काहीही अशक्य नाहीये. जसं सुरेंद्र मी म्हणतोय, सॉरी सुरेंद्र, सुरेंद्रने जसं म्हटलं ना या ठिकाणी आपण ॲडव्होकेट झालो, तर मला फक्त शिक्षक व्हायचं होतं, पण एवढं काही माहीत नव्हतं आपण प्रोफेसर होणार. आता तर मी माझ्या कॉलेजचा व्हाईस प्रिन्सिपल आहे. मग हे जे सगळं आहे हे सगळं या मातीतूनच आपलं उगवलं गेलेलं आहे, बरोबर ना? म्हणून आपण एक लक्षात काय ठेवायचं, ज्या मातीमध्ये माझी नाळ गाडली गेली, माझी म्हणजे आपल्या सर्वांची, त्या मातीशी जर आपण प्रामाणिक राहिलो तर जीवनामध्ये अपयश हे येऊ शकत नाही. माझं विधान बघा काय आहे, ज्या मातीमध्ये आपली नाळ गाडली गेलेली आहे त्या मातीशी जर आपण प्रामाणिक राहिलो तर जीवनामध्ये अपयश आपल्याला अगदी स्पर्श सुद्धा करू शकत नाही. मग याच्यासाठी त्याग पाहिजे, याच्यासाठी परिश्रम पाहिजे, ते तर तुम्ही सर्वजण करतच आहात, वादच नाहीये त्याच्यामध्ये. आणि येथील येथील माझ्या सर्व समाज बांधवांना एक सुंदर वारसा लाभलेला आहे. मुळात वारसा लाभणं हा एक महत्वाचा भाग आहे. आपल्या आई बाबांनी आपल्याला जन्म दिला, याच्यानंतरची दुसरी गोष्ट कोणती असेल तर वारसा जो काही लाभलेला आहे तो वारसा. याचा अर्थ काय, आपले पूर्वज या ठिकाणी आता जी मगाशी दादांनी जी नावं घेतली, आमचे जिजी आजोबा असतील किंवा माझे मामा असतील किंवा गोठणकर असतील, दादा यांची भजनं मी सुद्धा बघितलेली आहेत. जिजी आजांचं भजन मी सुद्धा भजनाला बसण्या अगोदर ती खुर्चीला लावलेली पानाची पिशवी, ते पान खाणं आणि त्यानंतर त्या पेटीच्या स्वरांजवळ न बघता म्हणजे हातामध्ये ही जी काही जादू होती ना, ती जादू, ही जी कला आहे ती कला आज या वाडीमध्ये आहे. प्रत्येक जण तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज तुमचं करिअर करत आहात, आनंदाची गोष्ट आहे हे. म्हणून ॲडव्होकेटने एक शब्द इथे किंवा एक वाक्य या ठिकाणी उच्चारलं, तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये आहात त्या क्षेत्रामध्ये यशस्वी व्हा. मला तो त्या क्षेत्रामध्ये गेलाय, त्या क्षेत्रामध्ये मला जाऊन त्याला मागे काढायचंय, हे नको आपण करूया. मी आज ज्या क्षेत्रामध्ये आहे त्या क्षेत्रामध्ये मी कसा पुढे जाईल, ऑटोमॅटिक आपण सर्वजण पुढे गेलो ना.
प्रकाश आपलं काम करतोय, दुसरं कोणतरी नाना आपलं काम करतोय, श्याम आमचा मामा आपलं काम करतोय, झाले आपण मोठं. इथे वेगळं काही अजून करण्याची गरजच नाहीये. आणि आता तर याच्यामध्ये आमचा संजूभाई या ठिकाणी तुमच्यासोबत आलेला आहे. एवढे वर्ष थोडंसं हरकुळला, थोडंसं मुंबईला, आणि आता तर इथे सोबत आलेला आहे. दादा आता या ठिकाणी आहे. म्हणजे ही माणसं किंवा ही ह्या या माणसं म्हणजे नको, या व्यक्ती ज्यावेळी आपल्याला पुश करण्यासाठी आपल्या सोबत असतात ना, त्यावेळी काही अशक्य नाहीये. मी तुम्हाला अगदी शंभर टक्के सांगतो. हा हा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाच्या अनुषंगातून तुम्ही हा जो आज पाया रचलेला आहे, या पायावर एक सुंदर इमारत उभी राहणं आवश्यक आहे. एकदम फार मोठा कार्यक्रम होणार नाहीये. काही वेळा मी तुम्हाला गमतीनं असं म्हणत नाही, पण अगदी वास्तवाने सांगेन की तालुक्यातला कार्यक्रम सुद्धा दादा काही वेळा एवढा होत नाही. तालुक्यातून सुद्धा जर समाजाची मी माझ्या माणसं एवढी जमा करायची म्हटली ना तर नाही होत, ते शक्य होत नाही ते. पण त्याच्यामध्ये ज्यावेळी मी एक जिल्हाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम करतो, काही प्रत्येक गावामध्ये ज्या ज्या ठिकाणी माझा समाज बांधव आहे त्या त्या ठिकाणी ते अतिशय चांगल्या पद्धतीने आपली एकी दाखवतात आणि हीच जमेची बाजू आहे. आणि म्हणून मला ते वाक्य अगदी खूप भावलं सुरेंद्राचं की ज्या क्षेत्रामध्ये आज आपण आहोत त्या क्षेत्रामध्ये यशस्वी होऊया. मग कुठलंही काम असेल, जर आपण माती काम करत असू तर त्या माती कामामध्ये सुद्धा आपण आज आधुनिकतेची जोड देऊन खूप मोठे होऊ शकतो. याच्यामध्ये अगदी अविनाश कुंभार आमचा आहे, मळेवरचा, कदाचित तुम्हाला माहित असेल. त्यानंतर गोपाळ शेतकर म्हणून दोडामार्गचे आहेत. हे माती कामातील मी तुम्हाला काही उदाहरणं देतोय. अनिल शेतकर, आई हा दादा गाव आहे दोडामार्ग तालुक्यामध्ये, त्या ठिकाणच्या लोकांचा व्यवसायच तो आहे मातीकाम, मातीकाम आणि मातीकामच. आणि हा त्यांनी जो काही व्यवसाय निवडलेला आहे तो उदरनिर्वाहापुरता नाही आहे, व्यावसायिक स्वरूप त्याला प्राप्त दिलेलं आहे. अशाच पद्धतीने इकडे भाई तुला माहिती असेल ज्ञानेश चिंदरकर खूप चांगल्या पद्धतीने करत आहे. इकडे गुरामडीला शेखर कुडाळकर म्हणून आहे. माझा फक्त सांगण्याचा उद्देश हाच आहे की ज्या क्षेत्रामध्ये आपण त्या ठिकाणी आज कार्यरत आहोत त्या क्षेत्रामध्ये अधिकाधिक यश आपल्याला कसं मिळेल आणि ते मिळण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे हे जर एकदा सूत्र आपल्याला जमलं तर अपयश आपल्या जवळ सुद्धा येणार नाहीये. पण हे सगळं करायचंय, पण हे करत असताना प्रपंच सांभाळून परमार्थ करायचंय.
अर्थात आज या ठिकाणची मुलं आहेत, या मुलांना चांगलं शिक्षण आता तुम्ही देणारच आहात, देतच आहात. हे अधिकाधिक चांगलं शिक्षण कशा पद्धतीने मिळेल त्यांना मार्गदर्शन मार्गदर्शन करण्यासाठी इथे अगदी मळगावकर बंधू आणि तुमच्या वाडीतील सर्वजण आहेत. त्या मुलांना खूप चांगल्या पद्धतीने शिकवणं आपलं काम आहे. फक्त शिकल्यानंतर मी मगाशी जे विधान बोललो ते विधान लक्षात ठेवा सर्वांनी. खरोखरच आपण या ठिकाणी मला बोलविलात, तुमच्यापेक्षा सर्वांपेक्षा मी छोटा आहे, माझा मान सन्मान केलात, मी आपल्याला खूप खूप धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.